डोंगरशेळकी येथे श्री समर्थ धोंडूतात्या महाराज यांच्या 93व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून वार्षिक यात्रा महोत्सव याची सांगता आज दिनांक 2 एप्रिल रोजी होत आहे. या निमित्ताने काल्याचे कीर्तन येथे संपन्न होत आहे. हा परिसरातील प्रचंड जनसमुदाय काल्याच्या कीर्तनासाठी या सभामंडपामध्ये परमार्थ प्रबोधन ऐकण्यासाठी समर्थ धोंडूतात्या महाराजांच्या भक्तिभावासाठी हा प्रचंड जनसमुदाय येथे जमलेला आहे. गेल्या 93 वर्षापासून डोंगरशेळकी येथे अशा प्रकारे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. या निमित्ताने यात्रा महोत्सव याचे आयोजन होते. सगळेजण या यात्रा महोत्सवामध्ये आनंदाने सहभागी होतात. गावकरी मोठ्या भक्तिभावाने हा समारंभ संपन्न करण्यासाठी समर्थ धोंडूतात्या महाराजांचा कृपा आशीर्वाद घेतात. आज ज्ञानोबा माऊली आरबुजवाडीकर यांचे काल्याचे कीर्तन आहे. आपण पाहता, ज्ञानोबा माऊली आरबुजवाडीकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न होत आहे. आपण या दृश्याचे साक्षीदार म्हणून आहात. डोंगर शेळकेवासियांना अभिमान वाटतो हा उत्सव साजरा करताना. समर्थ धोंडूतात्या महाराज की जय.